श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येत असतात आणि महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. तर एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आषाढी एकादशीचं महत्त्व हे अधिक पटीने सांगितलं गेलेलं आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण व्रत करून काही उपाय आणि सेवा जर केल्या तर याचं हजार पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. देवशयनी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीपर्यंत म्हणजेच आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंतचा जो चार महिन्यांचा काळ आहे, या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जात असतात. आणि या चार महिन्यांचा जो चातुर्मास आहे तर या चातुर्मासमध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे होत नाही. परंतु या काळामध्ये जप तप मंत्र पूजा उपासना जर केली तर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. तर पहा, या काळामध्ये आपण जर काही उपाय केले तर त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होते. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तुळशीला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुळशी मातेला ही एक वस्तू आपण जर अर्पण केली तर सात पिढ्यांचं दारिद्र्य आपल्या नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या घरामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या देखील नष्ट होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना कोणत्या वस्तू स्नान करताना टाकायच्या आहेत ते मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि तसेच तुम्हाला या दिवशी स्नान करायचे आहे. स्नान करून झाल्यावर पिवळे किंवा लाल कलरचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. स्नान झाल्यानंतर देवघरातील देवा पूजा करून घ्यायची आहे आणि श्री हरी विष्णू किंवा मग आपल्या घरामध्ये जे लड्डू गोपाल असतील किंवा आपल्याकडे जी विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर त्यांना आवडणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. पिवळ्या कलरची फुलं त्यांना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे पिवळ्या कलरची फुलं त्यांना अर्पण करायची आहे. केळीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे आणि अशा पद्धतीने पंचोपचार पूजा त्यांची करून घ्यायची आहे. भगवान श्री हरीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावा, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि भगवान श्री हरी विष्णूंना या दिवशी अतिशय प्रिय असणारी गोष्ट ती म्हणजे तुळस अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करणार आहात त्यावेळेस तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीपत्र भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करता करता आपली इच्छा जर व्यक्त केली तर आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत. अशा पद्धतीने घरामध्ये आपल्याला सर्वात अगोदर प्रसन्न वातावरण निर्माण करायचं आहे. सकारात्मक वातावरणामध्ये जे काही उपाय करतो आपण तर त्याचे फळ हे आपल्याला शीघ्र प्राप्त होत असते. त्यामुळे अशा वातावरण निर्माण केल्याच्या नंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर जी ही एक वस्तू मी तुम्हाला सांगित सांगणार आहे तर ती जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. आपल्या घरामध्ये असणारी संपूर्ण दरिद्री अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदू लागेल. घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी टिकून राहील. आपल्या घरामध्ये जे संकट, अडचणी, दुःख आहे, दोष आहेत तर ते सुद्धा दूर होऊन जातील. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी भरभरून प्रगती होईल. आणि म्हणूनच या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो एकादशीच्या दिवशी उद्या करायचा आहे. तर पहा, तुळशीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची एकत्रित पूजा केली जाते त्या घरामध्ये धन, संपत्ती, पैसा कधीही कमी पडत नाही. ते घर सोडून लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती माता तुलसीला अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा ही सदैव राहील. आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट आणि अडचणी ह्या येणार नाही. भगवान विष्णूंना सर्वात अधिक प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्री हरिविष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही. आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे ती म्हणजे विष्णूंची सेवा. ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. आणि म्हणूनच आपण जो हा उपाय आहे ना तो करणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही. या दिवशी तुळशीला जल देखील अर्पण करायचं नाही. ज्या ठिकाणी आपण तुळस ठेवलेली आहे त्या ठिकाणचा परिसर जो आहे तर तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तुळस जिथे ठेवलेली आहे तिथे चप्पल, बूट, घाणेरडापणा हा असं असू नये. तुळस जिथे ठेवलेली आहे त्या ठिकाणची जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तर तुम्हाला तुळशीपाशी एक स्वास्तिक काढायचा आहे आणि तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर पहा, जर तुमच्याकडे शालिग्राम भगवान हे नसतील तर तुम्हाला या दिवशी तुळशी मातेमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम भगवान जे आहेत तर ते घरी घेऊन यायचे आहे. ज्या ठिकाणी मूर्ती मिळतात, भगवान विष्णूंचे फोटो वगैरे मिळतात त्या ठिकाणी पूजेचं जे साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हा शालिग्राम दगड जो मिळ मिळून जाईल. तर पहा, हा शालिग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला हा जो शालिग्राम दगड आहे तर तो तुमच्या तुळशीमध्ये स्थापन करायचा आहे. शालिग्राममध्ये भगवान विष्णू विराजमान असल्याचं सांगितलं जातं. शालिग्राम भगवानचे तेहतीस प्रकार आहेत आणि त्या चोवीस शालिग्राम भगवानमध्ये भगवान विष्णू हे विराज विराजमान आहे. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेमध्ये हा शालिग्राम दगड ठेवण्याला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं गेलेलं आहे. तुळशीमध्ये या दिवशी हा दगड ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. शालिग्राम हे आपल्या तुळशीमध्ये स्थापन केल्याने आपल्या घरामध्ये शुभ परिणाम हे आपल्याला दिसून येतात. शालिग्राम भगवान हे विष्णूंचे एक रूप मानले जाते. या शालिग्राम भगवानची जर आपण आपल्या घरामध्ये तुळशीमध्ये जर स्थापना केली तर त्यांचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत राहते. आणि पहा, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न झाली की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य, गरिबी ही येत नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही आणि त्यांचे जीवन सुख आणि समृद्धीने भरून जाते. त्या घरामध्ये शालिग्राम भगवानची पूजा केली जाते त्या घरामधील अडथळे, दोष हे आपोआपच दूर होऊन जातात. एखाद्या घरामध्ये वास्तुसंबंधित समस्या असतील आणि नकारात्मक प्रभाव हा जास्त वाढत चाललेला असेल तर अशा वेळेमध्ये जर आपण शालिग्राम भगवान त्या घरामध्ये ठेवला तर त्या घरा त्या शालिग्राम भगवानमध्ये वास्तू दोष दूर करण्याची विशेष प जी शक्ती असते. शालिग्राम हा आपण घरी आणल्यामुळं आपल्या विवाहिक जीवनातील जे आनंद जो आहे तर तो कायमस्वरूपी टिकून राहतो. ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये मतभेद असतात, नवरा बायकोंची भांडणं असतात आणि त्यांची नातं ही संपण्याच्या मार्गावर असते, त्यावेळेस तुम्ही जर तुमच्या घरामध्ये हे शालिग्राम भगवान जर घेऊन आले तर तुमच्या घरामधील ह्या समस्या दूर होऊन जातील. शालिग्राम भगवान हे तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवायचं आहे आणि त्याची नेहमी तुम्हाला पूजा करायची आहे. दरवर्षी तुम्हाला शालिग्राम भगवान आणि तुळशीचा विवाह हा तुळशीच्या विवाह दिवशी लावायचा आहे. आणि पहा, बऱ्याच घरामध्ये तुळशीमध्ये शिवलिंग ठेवतात, परंतु हे साप चुकीचं आहे. शिवलिंग हे तुळशीमध्ये कधीही ठेवले जात नाही. तुळशीमध्ये जर शिवलिंग आपण ठेवलं तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. माता लक्ष्मीला प्रिय आहे ते म्हणजे भगवान विष्णू. यामुळे आपल्याला तुळशीमध्ये शिवलिंग नाही तर शालिग्राम भगवान हे ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आषाढी एकादशीला तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.